bolati_pustake, ज्यांना वाचनाचा नाद त्यांना bolati_pustake घाली साद. आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करायला इतरांनाही सांगा. नमस्कार श्रोते मित्र हो, bolati_pustake सादर करीत आहे ज्येष्ठ ग्रामीण कादंबरीकार द. स. काकडे लिखित एक कादंबरी फितूर, प्रकरण 16वे. रात्री मार्तंड लोहार राध्याची वाट पाहत होता. राध्याच्या हातात भाल्याची काठी होती. मार्तंडाच्या पालात आल्यावर त्यानं भाल्याचा टोकदार फाळ काठीला ठोकला. काठी लांब लचक होती. मार्तंडानं कंदिलाची वात मोठी केली. त्यानं लोखंडी आकडीला कापडं गुंडाळली, ती त्यानं गोडी तेलात बुडवली. चांगला टेंबा तयार केला होता. जुन्या घराकडे कंदील नेऊन उपयोग नव्हता. कंदील हिंदकाळला तर घासलेट पेट घेणार होतं. कंदील तसाच टाकून द्यावा लागणार होता. मग त्यापेक्षा टेंबाच बरा होता. त्याचा कंदिलासारखा भडका उडणार नव्हता. रघुशेठ, किती वाजलं? मी आत्ताच बातम्या ऐकून आलोय रेडिओच्या. लोकांची आत्ताशी निजानीज सुरू झाली. त्यांची निजानीज, आपल्या दोघांची उठाउठ चालू झाली. म्हातारा मार्तंड बुवा आपल्या गलमिशावरून हात फिरवत बोलला. त्यानं कंबरेचं धोतर वर ओढलं. अंगातली पोटावरच्या खिशाची कोपरी तेवढी घातली ती. कोपरीवरची पेहरण काढली होती. राध्या आपल्या रंगीन सँडोवाडीत खाली जीनच्या फुल पॅन्टीवर आला होता. डोक्याला त्यानं मफलर बांधली ती. रघुशेठ, कुठं बातमी फुटली तर नाही ना? मायाहून काय नाही, तुमच्या भात्यापुढचं जळतं कोळसं कुठं तडतडलं नसलं तर बरं. आज बरी चालती कामं करून घ्यायला, पण कोणाशी शब्दानं बोललो नाही म्या. तरी जानकूशेठ बोललाच. काय म्हटला त्यो? तुमच्यावर गडी नाराज दिसतोय. यमनीचं लगीन तो त्याच्या त्या घारगावच्या पाहुणीच्या सरपंच पोराशी करायला मागित होता. मला बातमी समजली समधी. त्या मुकादम गिरधीरनं दिली काय? दौल्याची बायको ती नटरंगी शाली आली होती तर पालात. तुमच्याकडे काय काम तिचं? मी बुड्ढा, मायाकडे तिचं कसलं काम नव्हतं. तिला 2-3 खुरपी करून घ्यायची होती, दिली करून. खुरपी हातात मिळाल्यावर तिनं बाकीचं खुरपलं असेल की. खुरपलं की. यमनी ठाकराची तरी तिचं जानकू शेठनं लालनबाई आपल्या नात्यातल्या मराठा पोरांशी लगीन करायला निघालं होतं, पण यमनीनंच नकार दिला. या नकारामागं तेजा ठाकरा आहे.
ते यानं बरं केलं हे, राध्या बोलला. रघुशेठ, तुम्हाला 10 एकर बक्षिशी मिळत होती नावावर. यमनीचा बळी दिला जाणार होता गुप्तधनासाठी. मार्तंड बुवा, तो विषय नका आपल्या तिथं. आपलं गुप्तधन महत्वाचं. तुमचं मंत्रतंत्र सुरू करा. तुम्ही तुमची मूठ मारा आणि समद्या नागसर्पांच्या चुंबळ्या बांधून टाका. ते उद्याच्याला, पण आज रातच्याला काय? नागसर्पांच्या मस्तकावर शेंदूर थापायचा आहे. मार्तंड गोष्टी वेल्हाळ. त्यानं राध्याला पार गोष्टीत बुडवून टाकला. रघुशेठ, तुम्हाला खन खन आवाज येतोय का सोन्याच्या नाण्यांचा? नाही तर मग जमिनीवर कुशीवर पडा, डावा कान जमिनीला लावा. राध्या जमिनीवर डाव्या कुशीवर पडला. त्यानं डावा कान जमिनीला लावला. तो चकितच झाला. मंदिरात एखादी घंटा घनघन वाजावी तसा गुप्तधनाच्या त्या सोन्या चांदीच्या नाण्यांचा आवाज येत होता. सारा अनोखा प्रकार होता तो. रघुशेठ, मी रात्रीच्या मध्यान रात्रीला उठून बसलो की हा आवाज कानात सुरू होतो. माया नशिबात हे धन आहे असं मला वाटतं. मग घ्यायचं हे धन काढून. हे धन एकटा कसा काढणार का? तो धनाचा एक का हंडा आहे? 5 हंडे आहेत. 2 हंडे चांदीच्या नाण्यांचे, 3 हंडे सोन्याच्या नाण्यांचे. सोन्याची नाणी म्हणजे मोहरा हीच मोहरा, 100 नंबरी सोनं. आपण सोन्याची नाणीच घ्यायची आणि चांदीची का नाही घ्यायची? राध्याला वाटलं ह्याला म्हणावं 2 हंडे चांदीची नाणी तुम्ही घ्यायची, सोन्याचं नाणं असणारे 3 हंडे मी घेतो. पण हे म्हणायचं कसं? राध्यानं आपली लाकडी पेटी खोलली. त्यातनं त्यानं शेंद्राचे 5 गोटे काढले. त्यानं वाटीत गोडं तेल ओतलं. त्यात शेंद्राची पुडी फोडली. शेंदूर आणि तेल त्यानं एक केलं. शेंद्राचे 5 गोटे घेतले. तांब्याच्या तामणात लाल वस्त्र ठेवलं. त्यात ते 5 गोटे ठेवले. त्यांच्यावर त्यानं शेंदूर चोपडला. त्यांच्या पुढं पेटवलेल्या उदबत्त्यांचं बूड जमिनीत खोचलं. उदबत्तीचा वेगळाच वास होता. 5 लिंब ठेवली होती. त्यांच्यात मार्तंडानं 5 टाचण्या खोचल्या. मग त्यानं छाछूत चालू केलं. तसे ते शेंद्राचे 5 गोटे जमिनीवर उतरून नाचायला लागले.
राध्या ते शेंद्राचे चेडे नाचताना बघून चकित झाला. त्यानं त्यांना हात जोडलं. तसा त्याच्या कानात गुप्तधनाच्या नाण्यांचा आवाज ऐकायला येऊ लागला. भरल्या गत तो उठला. मार्तंडा लोहारी उठला. त्यानं शेंदूर तयार केली वाटी घेतली. शेंद्राचे चेडे त्याने ताटात घेतले. मार्तंडा पुढं हातात लोखंडी आकडीला बांधलेला टेंबा घेऊन राध्या निघाला. जुन्या घरापुढं मार्तंड गेला. त्यानं तांब्याचं तामान खाली ठेवलं. पुन्हा त्यानं छाछू केलं. शेंद्राचे येडे नाचायला लागले. जुन्या घराच्या रोखानं मार्तंडानं मूठ मारली. एकदा, दोनदा, तीनदा, चारदा, पाचदा. एका पाठोपाठ पाच नागसर्प सळसळत आले. त्यांच्या तोंडातल्या जिबळ्या सळसळत होत्या. डोळ्यात तेज होतं. नागसर्प मार्तंडापुढे शेपटीवर उभं राहिलं. वाटीतला शेंदूर त्यानं प्रत्येकाच्या मस्तकावर लागला. त्यानं त्या पाचही नागसर्पांना नमस्कार केला. राध्याला तर घाम फुटला होता. त्यानंही मग न राहून त्या नागसर्पांना नमस्कार केला. ते नागसर्प मग आले तसे सळसळत गेले. ते नागसर्प कुठून आले ते राध्याला कळलंच नाही. हे एक वेगळंच प्रकरण आहे हे राध्याला कळलं. त्यानं गुप्तधनाचा आवाज ऐकला होता. पाच नागसर्प पाहिले होते. त्यानं त्यांना हात जोडलं होतं. तो मार्तंडाच्या पालाकडं आला तेव्हा त्याला मंतरल्यागत वाटत होतं. मार्तंडाची मंत्रतंत्राची समाधी उतरली तेव्हा त्यानं आंघोळीच्या दगडावर गारढवून पाणी डोक्यावरून घेतलं. उपरण्यानं त्यानं अंग कोरडं केलं. मग तो नुसत्या लंगोटावर पालात आला. राध्यानं कंदिलाच्या उजेडात मार्तंडाचं उघडं शरीर पाहिलं. हनुमानासारखीच मार्तंडा लोहाराची गोटीबंद प्रकृती होती. दंड मांड्या आखीव रेखीव, छाती पण पहाडी, अशीच तब्येत बाळ्याची होती. नदीच्या भरल्या पात्रात नुसत्या लंगोटावर बाळ्या उडी घ्यायचा. पैल तीरावरून तो सपसप पाणी कापत मधल्या धारेला तिरके फाटे देत तो पैल तिरी गाठायचा. पुन्हा उडी घ्यायचा. बाळ्या त्याला आठवला. राध्याला आपलं शरीर थरथर कापत असल्याचं लक्षात आलं. तो पटकन खालीच बसला. तसाच डोळे मिटून आडवा झाला. मार्तंडानं लंगोटावर लुंगी गुंडाळली. अंगात कोपरी घातली. लाकडी पिकटीत त्यानं सारं छाछू करून ठेवून दिलं. जमिनीवर आडवं झाल्या राध्यावर घोंगडं टाकलं. आता सकाळी अंगावर ऊन पडल्याशिवाय उठणार नाही. आपलं छाछू कसं न किती हा पेलणार नाही हे ह्याला सकाळी कळणार. सकाळी अंगावर ऊन पडलं तेव्हा राध्या आळस देत उठला. खुशी पालाकडे आली होती, पण ती तशीच मागं झाली. तिला सकाळीच राध्याचं तोंड पाहायचं नव्हतं आणि आपलंही दर्शन तिला द्यायचं नव्हतं. राध्या तिला धड वाटत नव्हता. त्याच्यापासून ती जरा लांबच राहण्याचा प्रयत्न करीत होती. राध्या त्याच्या झोपड्यांकडे गेला तेव्हा दुसऱ्या बाजूने खुशी पालात आली. बाबा, तुमचा रघुशेठ आज उशिरा उठला.
चालायचंच, हे शरीर आहे, त्याला कधी झोप लागते कधी लागत नाही. कधी ते लवकर उठतं तर कधी उशिरा उठतं. खुशी त्यावर जादा बोललीच नाही. राध्याला दिवस उगवायच्या आतच त्याच्या खोपटाकडं सासऱ्यानं पाठवावं असं तिला सुचवायचं होतं. मार्तंडा ते समजला. परका पुरुष आपल्या पालात उशिरापर्यंत झोपतोय हे बाकी लोकांना कळायला नको. मुक्कादम गिरीधर तर ह्या बाबतीत जादा चक्षू. सारी खबर त्याच्या डोक्यात असायची. राध्या आपल्या झोपड्यात आला तेव्हा झोपड्यात आमनी मागच्या बाजूला न्हाणीकडे गरम पाण्याची बादली घेऊन आंघोळीला निघाली होती. राध्याचं डोकं जडावलेलं होतं, डोळ्यावर झापड येत होती. तो तसाच खाटेवर आडवा झाला. आमनीनं त्याला पाहिलं. आज याला बरं नाही हे तिनं ओळखलं. पाण्याची बादली नाणीत ठेवून ती खाटेकडे आली. तिनं राध्याच्या कपाळावर हात ठेवला. त्याला ताप आलेला दिसत होता. आंघोळ झाल्यावर ह्याला उठवू ह्या विचारानं ती आंघोळीला गेली. अंगावर पाणी घेत असतानाच राध्यानं खाटेवर कुस बदलल्याचं तिनं आवाजावरून ओळखलं. तिनं न्हाणीतून थोडंसं उभं राहून डोकावलं तर राध्या दुसऱ्या कुशीवर झोपला होता. तब्येत बरी नसली की माणूस असा ह्या कुशीवरनं त्या कुशीवर होत राहतो. राध्या आज काही झोपड्याबाहेर पडणार नाही. मार्तंडा लोहार औषध द्यायला चांगलाच होता. त्याच्याकडं गावठी औषधं होती. त्या औषधांना गुण होता. आंघोळ झाल्यावर लुगडं बदलून आमनी पालाकडे गेली. तिनं मार्तंडाला राध्याची तापाची कंडिशन सांगितली. तसा तो हसलाच. आपली छाछू ह्याला भारी पडली. नाग सर्पाच्या दर्शनानं हा चांगलाच हादरलाय, त्याचाच हा परिणाम. आमनी औषध घेऊन आली त्यावेळी राध्या खाटेवर उठून बसला होता. आमनी आत येताच त्यानं तिच्याकडे नाग सर्पागत टपोऱ्या डोळ्यानं पाहिलं. आपली जिबली त्यानं ओटावरनं फिरवली. तो एक सारखा मग तिच्याकडेच पाहत राहिला. ती जाईल तिकडं त्याची नजर. ही नागिन माझ्यावर असून लांब पळतीया. हे औषध घे. ती त्याच्याजवळ पाण्याचा ग्लास आणि औषध घेऊन येत बोलली. त्यानं औषध घेतलं आणि पाणी घेतलं. तसंच त्यानं तिला खाटेवर ओढून घेतलं. त्याच्यात नागसर्पाची सळसळ संचारली. ए ए राध्या, ती त्याच्या हातातून सुटण्यासाठी किंचाळली. तुला नाही सोडणार. किती दिसतो असं मला तळमळ ठेवणार? राध्या राध्या, मला सोड सोड. मागच्या टायमाला तू माझ्या दोन्ही तंगड्यात लात घातलीस, मला आऊट केलीस.
त्यानं खास दिशी तिच्या त्या उभार थानावरचा पदर ओढून घेतला. हिचं लुगडंच फिडून घ्यायचं, पार उघडी करूनच मस्त अंगाला भिडवायची. रसरसलेली हिची ही काया आपल्या अंगाला भिडवायचीच. त्यानं तिच्या ओठावर आपले ओठ ठेवले. त्याचा श्वास उष्ण होता. तिनं ओळखलं, हा आज संधी घेणार. ह्याच्यापासून आपण स्वतःला मागं वाचवलं, आजही वाचवायला हवं. तिनंही जोर लावला, पण त्याची पकड घट्ट होती. तशी ती करकचून त्याच्या हातालाच चावली. त्याच्यापुढं ते पाच नागसर्प उभे राहिले. त्यांच्या त्या आपटणाऱ्या फडा, सळसळणाऱ्या जिभल्या, टपोरे डोळे, ते नागसर्प आणि ही नागसर्पिणी. तिने तिचे दात त्याच्या दंडात रुतवले. राध्याला तिचा तो दंश जहरी वाघिणीचा वाटला. त्याचा हात सुटला, ती तशीच खाटेवरनं बाहेर पळाली. त्याच्या तावडीतून सुटण्याची तिची ही दुसरी वेळ. तो बाहेर आला तरी ती तिथे नव्हती. त्यानं सगळीकडे नजर टाकली. तिच्या नजरेत ती येईना. आता ही झोपड्यात येते की पळते? तो पाठमोरा होऊन झोपड्यात आला तर पाठीमागनं त्याच्या गळ्यात हात पडले. नाजूक हात, पाठोपाठ गंधभरा सुवास. त्यानं ते हात तसेच आपल्या पुरुषी छातीवर दाबून धरले. आमनीनच आपल्याला मागणं मिठी मारली. हातातल्या चुड्यावर त्याचा हात पडलेला होता. त्याच्या छातीवर चुडा चिपला गेला. त्याच्या हातात काचा रुतल्या, छातीला रुतल्या. ई! नाजूकसा मधभरा आवाज फुटला. त्यानं हात सोडले. तो गर्रकन वळला. कंबरलाच हात घालून त्यानं तिला वर उचललं आणि खाटेवर टाकलं. त्यानं वासना भऱ्या डोळ्यानं पाहिलं तर ती लालन. तिने पदर बाजूला केलेला होता. मनगटातल्या बांगड्या पिचून त्याच्या छातीवर हातावर रुतल्या होत्या. रक्त घळघळू लागलं होतं. तिच्या पण मनगटात काचा घुसल्यानं रक्त ठिपकायला लागलं होतं. पण दोघांना त्याचं काहीच नव्हतं. तिचं नऊवारी लुगडं तिनं वर ओढलेलं होतं. लालनला मर्ज जवान पाहिजे होता. राध्या तापलेलाच होता. झोपड्याचं दार बंद की उघडं त्याला कळलं नाही. त्याला त्याची पर्वा पण नव्हती. त्यानं लालनच्या अंगावर स्वतःला झोकूनच दिलं. लालन बोलून चालून तमासगीर, 12 गावचं पाणी प्यायलेली, सारी जवानी वाटून अनुभवी झालेली. तिला असा तगडा जवान पुरुष भेटलेला. तिनं त्याला चांगलीच आवेगानं मिठी मारली. रघुशेठ, रघुशेठ. ती बेभान होऊन त्याला बिलगली होती. तिला हवं तसं पुरुषी सुख हवं होतं.
राध्या! झोपड्यात आलेली अमनी कितीतरी मोठ्यानं ओरडली. राध्या धुंदीतच होता. त्याला लालनला चांगलीच मिठीत घेतलेलं होतं. अमनीनं बाजूला पडलेली फरशी घेतली. फरशीचा दांडाच तिनं त्याच्या पाठीत घातला. त्याच्या पाठीवर असलेल्या लालनच्या हाताच्या मिठीवर फटका बसला तशी ती मरणाची ओरडली. तो फटका तिला असह्य झाला. मेले! राधेची धुंदकी खाडकन उतरली. त्यानं लालनच्या कंबरनं मानेखालच्या हाताची मिठी सैल केली. खाटेवरनं तो खाली उतरला तर सामने आमनी. हे हे काय राध्या? लालन उठली. तिच्या मनगटातल्या साऱ्या बांगड्या फुटलेल्या होत्या. मनगट रक्त बंबाळ झाली होती. खाटेवरून ती उतरली, उभी राहिली. तिनं आपलं लुगडं नीट केलं. पदर अंगावरनं पुढं नीट ओढून घेतला. जे काही झालं ते आपल्याकडनं नाही तर राध्याकडनं. ती बोलली, यमने बघ बघ काय केलं हे तुझ्या भावानं. अगं ह्याचं वय किती, माझं वय किती सांग. ह्याला काही लाज लज्जा? असा कसा हा लपडेबाज? ए ए राध्या, बघ बघ ह्या काय म्हणतात. लालननं राध्याकडं पाहिलं, यमनीकडं पाहिलं. तिनं आपल्या सुटलेल्या केसांचा बुचडा बांधला. ती जशी अवचित आली तशीच ती गेली. राध्या, तू भानावर आलास का? मी भानावरच आहे. काय, तू भानावर आहेस? ह्या खाटेच्या गादीवर, झोपड्याच्या भुईवर कोणाच्या हातातील बांगड्या फोडल्यास? तू बघ, ह्या बांगड्या तुझ्या हातच्या आहेत. अरे माहे, हे हात पहा, माझ्या हातात बांगड्या आहेत बघ. ह्या बांगड्या तू त्या लालीच्या फोडल्यास. तिला तू आपल्या ह्या खाटेवर. नाही नाही, तू तू होतीस खाटीवर, तुला मी मिठीत घेतलं होतं. ते ऐकलं आणि आमनी तशीच मटकन खाली बसली. हा काय बोलतोय? राध्या, मी आता तुझ्याजवळ राहणार नाही. मी तेजाबाबाच्या पिंपळदरी जंगलपट्टीच्या तळावर जाणार. त्याला समद समद सांगणार. त्यो काय करणार तू हे ऐकून? त्यो माझ्या नवऱ्याला बोलावून मला त्याच्या हाती देणार हाय. काय? माझा नवरा त्याला जाऊन भेटला आता. म्हणाला आमनी भावाकडे गेली या, सासर सोडलंय सांगून गेली, पर मी तिच्याशिवाय जगू शकत नाही. मला माझी आमनी मिळवून द्या. पर मी ठाकरवाडला आपल्या लग्नाचं जेवण दिलंय. तू या नवऱ्याला समजलंय आपलं लगीन.
तेजा बाबानं मला हेच विचारलं, रग्या ठाकराशी लगीन केलंय हे खरं का म्हणून. मी त्याला मग समद समद जे घडलं ते आपल्या झोपड्यात सांगितलं. त्यानं सबूत दिलाय, तुझा नवरा तुला मिळवून देतो म्हणून. म्हणजे तू नवऱ्याशी संसार थाटणार? मग मग माय काय? मी त्याच्याशी लगीन केलंय, तुझ्याशी नाही. यमने, मला सोडून जाऊ नकोस. मग मी काय तुझे हे असले धंदे, गंदे धंदे पाय थांबू? आज त्या लालीला धरलेस, उद्या तू माझ्या मनाविरुद्ध मला बाटवशील. नाही सहन करणार मी. तुला लालीला ह्या ह्या डोळ्यानं पाहिलं इथे मी. जाताना ती लाली काय म्हणाली माहिती आहे? म्हणली, ह्याचं वय काय, माहे वय काय, सांग ह्याला काही लाज लज्जा. आमनीनं मग कपाटातनं आपली जुनी ठाकरी लुगडी चोळ्या काढल्या. येताना तशी तिच्याकडे जादा कपडे नव्हतीच. ती ज्या परिस्थितीत आली ती परिस्थिती वाईट होती. आपण ह्या राध्याला गोडी गुलाबीनं समजून सांगू, त्याला आपण चांगल्या मार्गानं चालू हे पटवू. पण तो तिलाच पटवायला निघाला होता. तिला तिची चूक कळून चुकली. ती सन्मार्गाला यायला निघाली होती. तेजा भेटल्यावर तिच्या आशा पल्लवित झाल्या. राध्या, तू माझ्याशी लगीन करणार होतस ना? वय, हे तुला माहीत आहे. मग त्या घारगावच्या गोविंदरावापासून झाल्या त्या तमासगिरणीच्या पोराशी माझ्या लगीन का ठरवायला निघालायस तू? तुला 10 एकर जमीन पाहिजे होती म्हणून? माही बहीण म्हणून मी तुला किती दिवस सांभाळणार होतो. तुला मी इकडं आणली ती बायको म्हणून आणली होती. तुला माझ्या लई भलं करायचं होतं तर माझ्या नवऱ्याच्या घरी नेऊन नेऊन घालायची भाषा तरी तू केलीस? उलट ठाकरवाडला तू आपलं दोघांचं लगीन झालं म्हणून त्या वाडीला जेवण देऊन गेलास. का असं खोटं वागलास माझ्याशी? बोल, कह्याला तुझ्याजवळ राहू मी, सांग. आमनी, तू मला वाईट समजू नकस. राध्या, माह्या तुझ्यावर संशय आहे. कसला संशय? तू तुझ्या बाळा हैबत्या नाग्या लख्याचा विश्वासघात केलास. तूच दरोड्याचा माल इकडे पळवून आणलास. खोटं खोटं, तो घसा ताणून बोलला. तर मग इकडं तुझा राहण्याचा थाट माट कसा? तुला पाहिल्यावर तू कोण म्हणेल तू भिलाचा राधे आहेस म्हणून? ठाकरवडला तुला जेवण द्यायचं कसं परवडलं? लख्याचं झोपडं तू सुधारलंस, त्या झोपड्याला लाकडी चौकटनं दरवाजा लावलास. एवढा पैसा आला कुठून तुझ्याकडं? हे 10 एकराच्या केळी, 10 एकराचा तरकारी माल, तू मला कितीतरी पंजाबी ड्रेस साड्या घेतल्यास. तू भाड्याच्या जीपवर किती पैसा उधळलंस. हा रेडिओ, टेपरेकॉर्ड, तुझे फॅशनचे रंगीन कपडे, हे समद जे नखरे चालले ते दरोड्याच्या मालावर.
अरे ह्या कपाटातनं तुझे नोटांची बंडलं काढतोस ती बघते मी, तेव्हा मला कळत नाही तुझी श्रीमंती. मी शेती करतोय बागायती. या बागायती शेतीला तू खर्च केलास, अजून काय बी हातात मालाचा पैसा आला नाही. 20 एकर जमीन तू कराय घेतलीस, किती पैसा लागला असेल? मला जानकू शेटने विचारलं, तुम्ही ठाकर जातीचं, ठाकर तर दळिंदर, तुझ्या भावाजवळ एवढा पैसा कसा? ह्या पहिल्या दरोडेखोरीच्या टोळीत होता काय? का कुठं दरोडा टाकून तिथनं पळून आलाय या बोजदरीच्या जंगलपट्टीत? बोलायसारखं त्याच्याकडे काहीच नव्हतं. तो तिच्याकडे डोळं रोखून पाहत राहिला. तू कसा वागतोस, काय वागतोस कळतं का तुला? तसा राध्या उठलाच. त्यानं फरशीचा दांडाच उचलला. तो तिच्या अंगावर गेला. मला मारणार आहेस? मार, मार मला. आमणी, तुला तुझ्या त्या नवऱ्याचा लय पुळका आलाय तर जा त्याच्याकडं, भेट तुझ्या त्या तेजाला. हाल माझ्या नजरे पुढनं. तू माया हाती यावी म्हणून काय केलं नाही ते सांग. तू समद केलंस. माया लगीन करा निघाला होतास, 10 एकर बक्षिसी. बस, संपला तो समजा इतिहास. कान इटलं माय. खरं बोललं की सख्या आईला राग येतो. तुला माया राग येणारच, खरं बोलते मी. तू ही चित्र लागली ती चांदमल मारोड्याला न पोलीस ठाण्याला. तू हा इथला पत्ता देऊ का सांग? ए ए हरामी. मी हरामी? मी तुला किती लपवलं. तुलाच मी ठाकरवाडीतनं पळायला सांगितलं, तुला फरार व्हायला सांगितलं. माया भाऊ लख्या जखमी असताना तुझ्याकडे किती दौडली. तर मग मी जातेच आता पोलीस ठाण्यात. ते ऐकलं आणि राध्या हसला. खुनशीपणानं हसला, विकट हसला. त्याचं ते हसणं तिला भीतीचं वाटलं, भयान वाटलं. आता मी तुला खरं सांगतो समज. काय सांगणार आहेस? मीच पोलीस ठाण्याला फोन करून सांगितलं की लख्या चांदमलच्या दरोड्यात होता. त्यातलं काही दागिनं त्यानं आपल्या बहिणीच्या अंगावर घातली आहेत. मग पोलिसानं काय केलं? लख्या कुत्र्याच्या मोतीनं मारला आणि तुला बी उचलून नेलं. तू हे दागिने गेले. तू तू राध्या, तू एवढा बेईमान? हा, मी बेईमान. तू या नवऱ्यानं पोलीस ठाण्याला फोन केला नाही, तो नामर्द. तो काही हिंमत करणार पोलीस ठाण्याला फोन करण्याची? मी केला फोन. राध्याला आत टाकलं की झोपड्यात तू एकटीच पडणार होतीस. नवऱ्याला सोडून आलेली आमणी ह्या ह्या राध्याची होणार होतीस. पण तुला तुझ्या नवऱ्याची वड लागली आता. काय आहे त्या नवऱ्यात दम? बोल.
तुझ्यासारखा दुसरा कपटी नवरा करण्यापेक्षा महा पहिला नामर्द नवरा मला परवडला. का? त्यो माझ्यासाठी तडपडणारा आहे. त्यानं तेजा बाबाला त्याचं मन सांगितलंय. मला आता त्याला समजून घेतलं पाहिजे. त्याचा नामर्दपणा मी घालवणार आहे, त्याला हुरूप आणणार आहे. होईल तो मर्द. होय. म्हणजे तुझ्या मायाकडला मुक्काम. थुंकते तुझ्यावर मी. तू लक्याला मारलंस, फितूर झालास तू. बाळ्या हैबत्या मेलं नाहीत, तू कपटानं मारलंस, त्यांना जाळलंस. त्या नागाचा तपास तेजाबाबाला करायला सांगते. तो हाती लागला की तेजाबाबाच्या एका फटक्यात तो समद भडाभडा सांगेल. तू ही काळी करतू का मग पोलिसात फासावर तू मग. राध्यानं अमनीचा धोका ओळखला. आपल्या गळ्याभोवती ही फास आवळणार. तो झोपड्याच्या दरवाजाकडे गेला. त्यानं दरवाजा लावला, आतनं कडी घातली. धन्यवाद. उर्वरित कादंबरी पुढील भागात. मराठीतील प्रतिभावंत लेखकांचं साहित्य, कथा, कादंबऱ्या ऐकण्यासाठी आमचं बोलती पुस्तके हे चॅनल सबस्क्राईब करा आणि मराठी साहित्याचा प्रसार करण्यासाठी प्रत्येक मराठी माणसाला सबस्क्राईब करण्यासाठी आवाहन करा आणि बोलती पुस्तके या साहित्य चळवळीत सहभागी व्हा. आपले पुन्हा एकदा धन्यवाद.